कथा डाव्या हाताची पोळी. एकदा काय झाला, एका खूप सुंदर गावात एक उपाशी तापाशी कुत्रा राहत होता. बिचारा दिवसभर इकडे तिकडे अन्नाच्या शोधात भटकत असे, पण त्याला कुठेही काही खायला मिळेना. दिवसागणिक तो इतका कृश झाला की त्याच्या हाडाही दिसू लागल्या. अशातच त्या गावात एक माणूस आला. त्याचं नाव होतं विष्णुदा. तो त्याच्या गाण्याच्या शूटिंगसाठी काही दिवस गावात थांबला होता. राहण्यासाठी त्याने खानिवली येथे रोहित खुताडे RK king याच्या घरात मुक्काम केला. विष्णुदाने त्या कुत्र्याची अवस्था पाहिली आणि त्याच्या मनाला खूप वाईट वाटला. गावकरी त्याला अन्न देत नाहीत हे त्याला समजल्या. मग त्याने स्वतःच्या थाळीतून एक पोळीचा तुकडा काढला आणि त्या कुत्र्याला दिला. कुत्रा लगेच धावत आला आणि आनंदाने तो तुकडा खाऊन टाकला. हळूहळू तो कुत्रा रोज विष्णुदा जवळ यायला लागला. त्याची सवय झाली, अन्न म्हणजे फक्त विष्णुदाकडूनच मिळायचं. पण एके दिवशी विष्णुदा विचार करू लागला, मी गाव सोडून गेलो तर हा बिचारा पुन्हा उपाशी मरेल का? मग त्याच्या डोक्यात एक युक्ती आली. दुसऱ्या दिवशी कुत्रा आला तेव्हा विष्णुदाने पोळी घेतली. कुत्रा पुढे आला तर त्याने डाव्या हाताने हलकीशी चापट मारली. कुत्रा दचकलो, मागे हटला. विष्णुदाने डाव्या हातात पोळी घेतली आणि त्याला दिली. यावेळी कुठलीही चापट नव्हती. कुत्रा निर्धास्तपणे आला आणि पोळी खाल्ली. हळूहळू कुत्र्याला कळलं, उजव्या हाताने मिळालेलं अन्न घ्यायचं नाही, तर डाव्या हाताने मिळालेलं अन्नच खायचं आहे. ही गोष्ट गावभर पसरली. आता गावकरीही गंमत म्हणून आधी उजव्या हाताने पोळी दाखवत, पण कुत्रा ती घेत नसे. मग जसेच ते डाव्या हाताने देत, कुत्रा आनंदाने खाऊन टाकत असे. अशा प्रकारे त्या कुत्र्याला रोज गावात कुठेतरी अन्न मिळायला लागलं. आणि जेव्हा विष्णुदा गाव सोडून गेला तरी तो कुत्रा कधीच उपाशी राहिला नाही. या कथेतून आपल्याला हे शिकायला मिळतं की मदत करायची असेल तर फक्त आजसाठी नाही, तर उद्यासाठीही त्याचा विचार केला पाहिजे.